राजसाहेब ठाकरे यांनी मराठा आंदोलनावरती एक वक्तव्य केलं, ज्यामध्ये त्यांनी पत्रकारांना उत्तर देताना की सांगितलं की मागे ज्या काही आंदोलनामध्ये घटना घडल्या आरक्षणाच्या संदर्भातल्या, याचे प्रश्न जे आहेत याची सर्वांची उत्तरं सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब देतील. कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता कुठल्याही नेत्यावरती अशी प्रकारची टीका किंवा असं खालच्या पातळीवरती येऊन बोलणं हे मला योग्य वाटत नाही. नमस्कार, मी अरुण जांभळे, एक सर्वसामान्य मराठा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी मराठा आंदोलनावरती एक वक्तव्य केलं, ज्यामध्ये त्यांनी पत्रकारांना उत्तर देताना की सांगितलं की मागे ज्या काही आंदोलनामध्ये घटना घडल्या आरक्षणाच्या संदर्भातल्या, याचे प्रश्न जे आहेत याची सर्वांची उत्तरं सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब देतील. आणि याचा राग मनोज जरांगे पाटील सन्माननीय जे मराठा आंदोलनाचे मुख्य नेते आहेत यांना आला, याचं कारण आजपर्यंत माझ्यासारख्या सर्वसामान्य मराठ्याला कळालेलं नाहीये. मराठा समाज हा भावनिक आहे. मराठा समाजाने एक खूप चांगलं एक आंदोलन आरक्षणाच्या संदर्भातलं उभं केलेलं आहे. सन्माननीय मनोज जरांगे साहेबांचं यासाठी मी अभिनंदन करतो. परंतु कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता कुठल्याही नेत्यावरती अशी प्रकारची टीका किंवा असं खालच्या पातळीवरती येऊन बोलणं हे मला योग्य वाटत नाही. त्यांच्या भूमिकेचा आदर आहे, परंतु हा आदर आदराच्या ठिकाणीच राहावा अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि सर्व मराठ्यांच्या वतीनं त्यांना एक आवाहन करतो की खरोखर हे आरक्षण मिळणारच आहे असं गृहीत धरू, पण तोपर्यंत तो अध्यादेशाची अंमलबजावणी होईपर्यंत आपण उठू नका. आम्ही तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभे आहोतच, परंतु या मागे झालेल्या आंदोलनाचे गुलाल उधळत जे आपण सर्वजण बाहेर गेलो होतो त्या अध्यादेशाचं काय झालं हे सर्वांना कळालं पाहिजे, याची सर्वांसमोर चर्चा झाली पाहिजे. या अनुषंगाने एकनाथ शिंदे साहेबांना विचारलेला प्रश्न विचारायला सांगितले पत्रकारांना, त्याचा आपण चुकीच्या पद्धतीने जो प्रपोगंडा केला हे मला वाटतं योग्य नाही. धन्यवाद. जय हिंद, जय मराठा.